आपल्या चॅनलवरती सर्वांचं आणि हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी फर्स्ट शिफ्टला जे काही प्रश्न आले होते ते आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे बघा. काही काही पोरं काय करते, शिफ्टला जाते तिसऱ्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि म्हणतात मला हे प्रश्न नव्हते. तर मित्रांनो, फर्स्ट शिफ्टचे आहेत पहा. तुमचा जर पेपर झाला असेल तर जो काही नंबर दिसतोय आपला 827555 8283 या नंबरला तुम्ही नक्कीच मला प्रश्न पाठवा. आपण त्याचं स्पष्टीकरणासकट या ठिकाणी उत्तराचा व्हिडिओ बनवून टाकू. चला, पहिला प्रश्न विचारला होता आपल्याला. आणि मित्रांनो, व्हिडिओची PDF download करण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल तुमच्यासाठी कायम मोफत या ठिकाणी बघा उभा आहे. त्यामुळे लवकरात लवकर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही अवश्य जॉईन करा. प्रश्न क्रमांक 1 आहे बघा, कर्नाटक राज्याची सीमा कोणत्या जिल्ह्याला लागून आहे? तर मित्रांनो, सांगली जिल्ह्याला. टोटल या ठिकाणी बघा भरपूर जिल्ह्याला या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील कर्नाटक राज्याची सीमा लागून होती. त्याबद्दल आपण थोडी माहिती बघूयात आणखीन. मित्रांनो, या ठिकाणी सीमेवरती प्रश्न आलेला आहे, त्यामुळे आपण काही सीमेवरशी प्रश्न जे काही प्रश्न आहेत ते पाहूयात. महाराष्ट्रामधील एकूण 20 जिल्ह्यांच्या सीमा इतर राज्याशी लागलेल्या आहेत आणि 16 जिल्ह्याची सीमा मित्रांनो कोणत्याही राज्याची सीमा त्या 16 जिल्ह्याला लागत नाही. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 घटक राज्य आणि 1 केंद्रशासित प्रदेश लागून आहे. महाराष्ट्राच्या वायव्येला गुजरात आहे, उत्तरेला मध्य प्रदेश आहे, ईशान्य आणि पूर्वेला बघा छत्तीसगड आहे, आग्नेय आणि आग्नेयला तेलंगणा आहे आणि दक्षिणेला बघा कर्नाटक आणि गोवा आहे. पहा, महाराष्ट्राची सर्वोच्च सीमा मध्य प्रदेशला या ठिकाणी लागून आहे. कुठं? मध्य प्रदेशला. त्याचप्रकारे आता याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो की गुजरात राज्याला कोणत्या या ठिकाणी जिल्ह्यांची सीमा टच होते? पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्याची सीमा टच होते. मध्य प्रदेशला लक्षात ठेवा, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्याची सीमा टच होते. छत्तीसगडला मित्रांनो गोंदिया आणि गडचिरोलीची सीमा टच होते. पहा, तेलंगणाला मित्रांनो गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेडची सीमा टच होते. पहा, कर्नाटक राज्याला मित्रांनो नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गची सीमा टच होते. गोवा राज्याला मित्रांनो सिंधुदुर्गाची सीमा टच होते. पहा, तर मित्रांनो आपण आता एवढं सगळं या ठिकाणी घेणे शक्य नाही. आपल्या रिव्हिजनसाठी, क्विक रिव्हिजनसाठी 149 रुपयाला आपण नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो. या नोट्समध्ये तुम्हाला जे काही आताचे प्रश्न आले होते त्या रिलेटेडच, म्हणजे इथून पुढे जे प्रश्न येतील तसं या ठिकाणी आपण नोट्स डेव्हलप केलेले आहेत. बघा, आपल्या नोट्समधून भरपूर प्रश्न येत आहेत. तुम्हाला ह्या नोट्स घ्यायच्या असतील तर जो काही नंबर आहे आपला 827555 8283 या नंबरला तुम्हाला 149 रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच या ठिकाणी आपल्याला या नोट्स घ्यायच्या आहेत. पहा, एकदम अशा जबरदस्त नोट्स असणार आहेत.
क्विक रिव्हिजनसाठी मित्रांनो या ठिकाणामधून आपला 100% फायदा होईल, नक्कीच आपले मार्क वाढतील. नंतर तुम्ही पस्तावा करताल, घेतला असतं तर बरं झालं असतं, त्यामुळं घेऊनच टाका. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, त्याचप्रकारे भूगोलचे प्रश्न मिळणार, काही मिक्स प्रश्न मिळणार आणि गणिताचे महत्त्वाचे सूत्र मिळणार. हे सगळे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करून टाका, जेणेकरून मित्रांनो आपल्याला लगेच नोट्स मी पाठवून देईल. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपला पेपर उद्या असू द्या किंवा आत्ता असू द्या, कधी असू द्या, नोट्सला रिव्हिजन फक्त आपली बघा 5 ते 6 तासामध्ये होईल. तुम्ही कंटिन्यू वाचत राहिले तरी तुमचा या ठिकाणी चांगला अभ्यास होईल आणि चांगलं होईल. मित्रांनो ह्या नोट्स तुम्हाला इतर पेपरला सुद्धा उपयोगी येतील, त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या नोट्स घेऊन टाका. जास्त काही सांगत नाही, ज्याला घ्यायचा असेल, ज्याला आपल्या फ्युचरची काळजी असेल तो नक्की घेईल. पुढचा प्रश्न विचारला होता, रजिया सुलतानच्या वडिलांचं नाव काय? तर इल्तुमश मित्रांनो त्यांचं या ठिकाणी नाव होतं. रजिया सुलतान ही दिल्ली सल्तनतची पहिली आणि एकमेव महिला सुलतान होती. तिचे वडील बघा शम्स उद दीन इल्तुमश हे गुलाम वंशाचे एक बलाढ्य सुलतान होते. त्यांनीच रजियाला वारसदार म्हणून निवडलं होतं, कारण त्यांना तिच्यामध्ये शौर्य, बुद्धिमत्ता आणि नेतृत्व दिसलं होतं. नालंदा विद्यापीठ कोणत्या महाजनपदामध्ये होतं? तर मगध. नालंदा विद्यापीठ हे प्राचीन भारतामधील एक प्रसिद्ध शिक्षण केंद्र होतं. ते आपल्या आजच्या बिहार राज्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. प्राचीन काळामध्ये हा भाग मगध महाजनपदाचा भाग होता. येथे बौद्ध धर्म, आयुर्वेदिक, गणित, तर्कशास्त्र, ज्योतिषशास्त्र इत्यादी विषय शिकवले जात होते. अनेक देशातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येत होते. पहा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर मित्रांनो भारताचे उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पहा, भारतीय राज्यघटनेनुसार भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. म्हणजे ते उपराष्ट्रपती बनल्यावर आपोआपच राज्यसभेचे अध्यक्ष होतात. मात्र ते फक्त सभेचे संचालन करतात, मत देत नाहीत. फक्त टाय ब्रेक झाल्यास ते निर्णयात्मक मत देत असतात. मित्रांनो पुढचा प्रश्न विचारला होता की सरदार पटेल यांच्याविषयी प्रश्न विचारला होता, त्यामुळे आपण त्या ठिकाणी त्यांची थोडी माहिती बघूयात. 1928 साली ब्रिटिश सरकारने गुजरातमधील बारडोली या ठिकाणी बघा शेतकऱ्यावर कर वाढवण्याचा निर्णय घेतला होता आणि ही जी काही करवाढ होती ही 30 ते 22% इथपर्यंत होती. त्या काळामध्ये पावसाअभावी शेतीचं मोठं नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक होती. त्यासाठी बघा सरदार पटेल यांनी नेतृत्व केलं होतं. पहा, शेतकऱ्यांनी सरदार पटेल यांना विनंती केली की त्यांनी आंदोलनाचं नेतृत्व करावं. पटेल यांनी बघा याचा सकारात्मक प्रतिसाद दिला आणि शिस्तबद्ध आणि अहिंसात्मक आंदोलन या ठिकाणी चालू केलं होतं. मित्रांनो पुढचा प्रश्न विचारला होता की उत्तर प्रदेश म्हणजे UPच्या राज्यपाल कोण आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला होता.
तर उत्तर प्रदेशच्या ज्या काय राज्यपाल आहेत मित्रांनो त्यांचं नाव आहे बघा आनंदीबेन पटेल. म्हणजे आनंदीबेन पटेल या कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? तर श्रीमती आनंदीबेन पटेल हे उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत. मित्रांनो, ही जी काही PDF आहे तुम्हाला एकदम मोफत मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावर आपण टाकलेली पहा, त्यावर जाऊन मित्रांनो तुम्ही नक्कीच जॉईन करा. पश्चिम बंगालचे बघा CV Anandi Bose आहे बघा, आणि आनंदीबेन पटेल कुठे आहेत? उत्तर प्रदेश. हे पण लक्षात ठेवायचं आहे पहा. आपल्या महाराष्ट्राचे कोण आहेत पहा, CP Radhakrishna हे काय आहेत बघा या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. हे जे काय राज्यपाल आहेत मित्रांनो हे सगळं आपल्या या ठिकाणी पाठ असलं पाहिजे. आता हे जे काही नोट्स आहेत बघा ह्या मी तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे. ही PDF तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करायची आपल्या टेलिग्रामला जाऊन. तर बघा अशा प्रकारे ही PDF आपल्याला खाली टाकण्यात आलेली पहा टेलिग्रामला, खाली म्हणजे टेलिग्रामला. पुढचा प्रश्न विचारला होता, पियुष गोयल हे कोणत्या मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत? तर मित्रांनो पियुष गोयल हे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत बघा. लक्षात ठेवायचं 2024मध्ये बघा उत्तर मुंबई हे महाराष्ट्रामधील लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधून पियुष गोयल हे 18व्या लोकसभेमध्ये 2024मध्ये विजयी झाले आहेत बघा, आणि सध्या ते प्रतिनिधित्व सुद्धा करत आहेत. मानवी हृदयाला किती कप्पे असतात? तर मित्रांनो मानवी हृदय आपलं 4 कप्प्याचं असतं बघा. उजवं अतिरिक्त, त्याच्यानंतर उजवं निलय आणि डावं अतिरिक्त आणि डावं निलय हे आपलं योग्य उत्तर आहे बघा. समजलं? माश्यामध्ये मित्रांनो 2 कप्पे असतात, त्याचबरोबर उभयचरमध्ये बघा 3 कप्पे असतात. उभयचर प्राण्यामध्ये सरपटणारे जे काही प्राणी त्यांच्यामध्ये 3 कप्प्याचं हृदय असतं. फक्त मगरीला या ठिकाणी 4 कप्पे आहेत पहा. पक्षामध्ये सुद्धा 4 कप्पे असतं. स्तनधारीमध्ये सगळ्यांमध्ये 4 कप्पे असतात. माणूस, गाय, कुत्रा हे सगळे स्तनधारी यांच्यामध्ये 4 कप्पे असतात. तांबावे जिल्हा सातारा येथील सत्याग्रहाचं नेतृत्व कोणी केलं? तर मित्रांनो सातारा जिल्हा येथील सत्याग्रहाचं नेतृत्व बापूजी अणे म्हणजे बळवंतराव अणे यांनी केलेलं आहे. तांबावे सत्याग्रह हा स्वातंत्र्य चळवळीमधील महत्त्वाचा भाग होता. या सत्याग्रहामध्ये ग्रामस्वराज्य, स्वतंत्रता आणि ब्रिटिश सत्तेविरोधातील असहकार्यावर भर दिला गेला होता. बळवंतराव अणे हे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, शिक्षणतज्ज्ञ आणि पुढे हैदराबाद मुक्तीसंग्राम देखील सक्रिय होते पहा. 2024-25मध्ये अर्थव्यवस्थेमध्ये आर्थिक वित्तीय तूट किती होती? तर मित्रांनो याचं जर उत्तर पाहिलं तर देशांतर्गत गृह उत्पादनामध्ये म्हणजे GDPमध्ये राजकोषीय तुटवडा 4.8% होता. किती? 4.8%. समजलं? तर बघा आर्थिक वर्ष 2023-24मध्ये 5.6% होती. त्याच्यानंतर 24-25मध्ये 4.8 आणि 25-26मध्ये किती लक्ष आहे? 4.4 राजकोषीय तुटवड्याचं या ठिकाणी लक्ष आहे.
पुढचा प्रश्न होता मित्रांनो, धनप्रभार हा कोणत्यामध्ये असतो? तर धनप्रभार मित्रांनो हा प्रोटॉनमध्ये आपल्याला पाहायला मिळतो धनप्रभार. लक्षात ठेवायचं आहे. अणूच्या संरचनेमध्ये तीन प्रमुख कण असतात बघा, प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन. बरोबर. प्रोटॉन हा अणूच्या केंद्रकामध्ये असतो आणि तो सकारात्मक विद्युत प्रभाव म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज असलेला कण आहे. पहा, प्रोटॉनमध्ये मित्रांनो धनप्रभार असतो, तो केंद्रकमध्ये असतो बघा. न्यूट्रॉनमध्ये बघा शून्य प्रभार असतो, तो सुद्धा या ठिकाणी केंद्रकात. आणि इलेक्ट्रॉन हा मित्रांनो केंद्राभोवती या ठिकाणी असतो पहा, त्याच्यामध्ये ऋणप्रभार आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो अजून सुद्धा आपण आपल्या नोट्स घेतल्या नसतील तर 149 रुपयाच्या ज्या काही नोट्स आहेत ह्या लगेच आपल्याला जाऊन या ठिकाणी घ्यायच्या आहेत. या ठिकाणी बघा आपल्याला सर्व मिळणार आहे. लक्षात ठेवायचं, आपल्याला सर्व नोट्स आपल्याला या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जायचं आहे, पेमेंट करायचं आहे आणि लगेच नोट्स घ्यायचे आहेत. क्विक रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या नोट्स खूप महत्त्वाच्या असणार आहेत. यामध्ये आपल्याला 100% फायदा होणार आहे मित्रांनो, कारण की आपल्या या ठिकाणी बघा नोट्समधून भरपूर प्रश्न विचारलेले आहेत आणि याच प्रश्नाचा उपयोग करून तुम्ही तुमच्या मार्कामध्ये नक्की वाढ करू शकता. या ठिकाणी आपले बघा एक एक मार्कावून जर रिझल्ट गेला तर आपल्याला किती पस्तावा होईल. हा पस्तावा दूर करण्यासाठी मित्रांनो लगेच या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत. क्विक रिव्हिजन असणं खूप महत्त्वाचं आहे बघा. आणि या नोट्स मित्रांनो अतिशय शॉर्ट पद्धतीने असणार आहेत आणि जे काही पेपरला आत्ता झाले बघा त्या अनुषंगानेच आपण या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत बघा. इतिहास, भूगोल सगळे या ठिकाणी असणार आहे, चालू घडामोडीसुद्धा असणार आहेत. त्याचप्रकारे मित्रांनो आपल्याला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरणसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच जायचं आहे आपल्याला फोनपेमध्ये आणि 149 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि लगेच नोट्स घ्यायचे आहेत. जास्त काही नाही बघा, ज्याला फ्युचरची काळजी असेल तो 100% नोट्स घेईल आणि 100% मित्रांनो या ठिकाणी त्यांना फायदा होणार आहे. हा जो काही नंबर आहे त्या नंबरला किंवा जो काही QR code आहे त्याला सुद्धा स्कॅन करून पाठवू शकता.